Hello friends, welcome to my YouTube channel Sri maths classes. मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी प्रकरण 3 भाग 1 मधील प्रकरण 3 अंकगणिती श्रेढी यावर आधारित सराव संच 3.3 सोडवायला घेत आहोत. चला मित्रांनो, उदाहरणाला आपण सुरुवात करूया. तर सराव संच 3.3 मधील पहिलाच गणित आपल्याला पहिलं उदाहरण दिलेलं आहे. एका अंकगणिती श्रेढीचे पहिले पद ए 6 व सामान्य फरक 3 आहे, तर यस 27 काढा. म्हणजेच त्या दिलेल्या क्रमिकेतील पहिलं पद 6 असेल आणि प्रत्येक क्रमागत पद हे 3 3 ने वाढ होत असेल, तर अशा त्या क्रमिकेतील एकूण 27 ज्या पदं आहेत त्या सर्व 27 पदातील संख्येची बेरीज किती असेल ते आपल्याला काढायचे. कारण आपल्याला यस 27 विचारलं आहे, त्यावरून आपल्या लक्षात आलं पाहिजे की यस म्हणजे आपण सिक्वेन्स ऑफ नंबर्स म्हणजे दिलेल्या क्रमिकेतील तेवढ्या पदांची आपण बेरीज करत असतो. आलं का लक्षात? आणि TN म्हटलं की आपण 27व्या नंबरला कोणती संख्या असेल ह्या काढण्यासाठी T27चा वापर करतो, परंतु आपल्याला यस 27 विचारला आहे, म्हणजे 27 पदांची आपल्याला बेरीज विचारलेली आहे. तर चला मित्रांनो, आपण या ठिकाणी आता सोडवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी या उदाहरणात दिलेल्या बाबी आपण लिहून घ्यायच्या. म्हणजे येथे श्रेणीचे पहिले पद काय दिलेले आहे तर 6, म्हणून येथे पहिलं पद आपण ए अक्षराने दाखवत असतो, म्हणून ए बरोबर 6. सामान्य फरक आपण डी अक्षराने दाखवतो, म्हणून सामान्य फरक डी बरोबर 3 व एन बरोबर, एन म्हणजे किती पदांची आपल्याला बेरीज सांगितलेली आहे 27, म्हणून एन ची किंमत आपण घ्यायची असते 27. तर विचारलं काय आहे, यस 27 बरोबर किती, यस 27 बरोबर किती, म्हणून आपल्याला 27 पदांची बेरीज करायची आहे. म्हणून एसएनची जी दोन आपण सूत्र शिकलेले आहे त्यातील पहिल्या सूत्राचा आपण वापर करत असतो. ठीक आहे, म्हणून आपणास माहित आहे की SN बरोबर n छेद 2 कंसात 2a अधिक कंसात n वजा 1 गुणिला d. मग SN, n म्हणजे किती पदांची आपल्याला बेरीज करायची आहे 27, म्हणून S 27 बरोबर n छेद 2, n यांची किंमत आपल्याला काय आहे माहीत 27, म्हणून 27 छेद 2 कंसात 2 आणि a यांच्यात गुणाकार ही क्रिया आहे, म्हणून 2 आणि a मध्ये गुणाकाराचं चिन्ह टाकायचं आणि a ची किंमत 6 आपल्याला दिलेली आहे ती 6 लिहायची, कंसात n वजा 1, n म्हणजे किती 27 वजा 1 गुणिला d, d ची किंमत आपल्याजवळ आहे 3, म्हणून गुणिला 3 कंस पूर्ण. पुन्हा खाली S 27 बरोबर या 27ला 2 ने आपण जर पूर्ण भागलं तर पूर्ण भाग जाणार नाही, म्हणून या 2 आणि 27ला भाग जात नसेल पूर्ण तर आपण ही क्रिया इथेच राहू द्यायची, पुढे जायचं. 2 आणि 6चा गुणाकार करा, बे सक 12, कंसात 27 वजा 1, 27 मधून 1 गेले उरले 26, गुणेला पुढे किती आहे आपल्याकडे 3. तर आता या कंसामध्ये 12 अधिक 26 गुणेला 3 हे आपल्याकडे शिल्लक आहे. परंतु मित्रांनो, आपण पदावली जेव्हा शिकलेलो असतो त्यामध्ये डावी बाजूकडून उजवी बाजूकडे जाताना आपण बेरीज ही क्रिया आधी लागली तर ती क्रिया आपण आधी करत नाही, आधी गुणाकार ही क्रिया करायची असते गणिताच्या नियमानुसार, म्हणून आपण आधी बेरीज न करता आधी गुणाकार करायचा. म्हणून 12 अधिक 26 आणि 3 चा गुणाकार आपण जर केला तर तो होतो 78. मग पुन्हा खालच्या स्टेपमध्ये 27ला 2 ने पूर्ण भाग जात नसल्यामुळे ही क्रिया आपण पुढे चालू ठेवत आहे आणि 12 आणि 78 यांचा जर बेरीज आपण केली तर ती झाली 90. तर 2 या 90ला आपण भागत असतो, तर कारण 2 आणि 90ला पूर्ण भाग जाणार आहे, 27ला गेला नसल्यामुळे आपण 27ला 2 भागले नाही. मग 2 आणि 90ला भागताना बे एक बे, बे चोक 8, उरला 1, पुढचा 0, झाले 10, बे पंचे 10. मग इथे राहिलेले 27 आणि 45 या दोघांचा आपण गुणाकार करायचा. मग 27 आणि 45चा गुणाकार आपण या ठिकाणी करणार आहोत, करा. तर 5 7 35, 5 हातच्याला 3, 5 दुनी 10 आणि 3 13. खाली 4ने गुणण्याच्या आधी आपण एक फुली मारली, 4चा पाडा 7पर्यंत म्हटला, 4 7 28, चला 2, 4 दुनी 8 आणि 2 10, यांची बेरीज 5 8 आणि 3 11, 1, हातच्याला 1, 1 आणि 1 2, 1 1. तर आपल्याला यस 27 बरोबर 1215. तर मग दिलेल्या क्रमिकेतील एकूण 27 पदांची बेरीज आपल्याला विचारली होती, मग ती बेरीज आपल्याला मिळाली 1215. मित्रांनो, नेहमी लक्षात घ्या, कधीही दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे पूर्ण वाक्यात दिलं पाहिजे, म्हणून पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं. म्हणून दिलेल्या अंकगणिती श्रेढीतील पहिल्या 27 पदांची बेरीज 1215 आहे. तर अशा रीतीने आपण पहिलं उदाहरण संपवलेलं. आता उदाहरण दुसऱ्याकडे आपण जाऊया. तर चला विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या उदाहरणाकडे आपण येत आहोत.
उदाहरण 2 मध्ये पहिल्या 123 समनैसर्गिक संख्यांची बेरीज काढा. मग आपल्याला सांगितलंय समनैसर्गिक संख्या. मग सर्वात आधी आपल्याला माहित असायला पाहिजे की समसंख्येची सुरुवात कुठून होते. तर सर्वात आधी समसंख्येची सुरुवात आपली 2 पासून होते. मग 2, 4, 6, 8, 10, 12 याप्रमाणे 123 ज्या समसंख्या असतील सुरुवातीच्या त्या सर्व समसंख्यांची आपल्याला या ठिकाणी बेरीज करायची आहे. ठीक आहे, तर जसं पहिल्या नंबरला 2 आहे, दुसऱ्याला 4 आहे, तसं तिसऱ्या नंबरला 6, चौथ्या नंबरला 8, पाचव्या नंबरला 10, सहाव्या नंबरला 12 आहे. तसं 123व्या नंबरला कोणती संख्या आहे ती आपल्याला आता माहित नाही, परंतु तिथपर्यंतच्या संख्यांची बेरीज करण्यासाठी SN च्या सूत्राचा वापर आपण करत असतो. ठीक आहे, चला मित्रांनो, तर सर्वात आधी येथे पहिल्या सम नैसर्गिक संख्यांची क्रमिका 2, 4, 6, 8, 10, 12, 14 याप्रमाणे. म्हणून तर 2, 4, 6, 8 ही जी दिलेली क्रमिका आहे ही अंकगणिती श्रेणी आहे, म्हणून ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. म्हणून पहिले पद बरोबर ए, पहिले पद आपण ए अक्षराने दाखवतो, म्हणून पहिलं पद आहे आपल्याकडे 2. सामान्य फरक आहे आपल्याला डी अक्षराने दाखवतो आणि तो सुद्धा आहे 2. किती पदांची बेरीज करायची आहे मित्रांनो, तो 123 पदांची बेरीज करायची आहे, म्हणून n ची किंमत आपण या ठिकाणी घ्यायची 123. मग 123 पदांची बेरीज करायची आहे म्हणून आपण या ठिकाणी S 123 बरोबर किती हे आपल्या प्रश्नाचं उत्तर काढणार आहोत. ठीक आहे, चला मग आपण याच्या आधी सराव संच 3.3 शिकण्याच्या आधी तुम्ही पुस्तकात शिकलेले असाल की समनैसर्गिक संख्यांची बेरीज करण्यासाठी एक नवीन सूत्र आपल्याला मिळालं होतं. ते सूत्र होतं n कंसात n अधिक 1. त्या सूत्राने सुद्धा आपण या क्रमिकेची बेरीज काढू शकतो. मग हे दोन प्रकारे आपण उदाहरण सोडवून दाखवण्याचा प्रयत्न करू. मग सर्वात आधी आपणास माहित आहे की SN बरोबर n छेद 2 कंसात 2a अधिक कंसात n वजा 1 गुणिला d. Yes किती पदांची बेरीज करायची आहे 123, म्हणून इथे लिहायचे 123. n म्हणजे किती पदांची बेरीज करायची आहे 123, म्हणून या n च्या ठिकाणी सुद्धा 123 छेद 2 कंसात 2 गुणिला a. a म्हणजे आपल्याला पहिलं पद किती आहे 2, प्लस कंसात एन किती पदांची बेरीज करायची आहे 123, म्हणून 123 वजा 1 गुणिला डी, डी म्हणजे सामान्य फरक आपल्याकडे आहे 2, कंस पूर्ण. मग 123, सर्वात आधी इथे जर आपण विचार केला तर 123 छेद 2 लिहिले असेल तर दोनाने 123 ला पूर्ण भाग जात नाही, जसं आपण मागच्या उदाहरणात बघितलं त्याप्रमाणे इथे भाग जात नसेल तर ही स्टेप इथे अशीच राहू, पुढे जायचं. पुन्हा 2 गुणिला 2 बे अधिक बे दुनी 4 प्लस 123 मधून 1 गेला 122 गुणिला 2. तर मित्रांनो मागच्या उदाहरणासारखं याही ठिकाणी आधी बेरीज आहे नंतर गुणाकार. आपण शिकलेलो आहोत पदावलीच्या नियमानुसार की आधी आपण बेरीज नाही आधी गुणाकार करतो, म्हणून आपण आधी या ठिकाणी गुणाकार करायचा. म्हणून 4 अधिक बे दुनी 4 बे दुनी 4 बे एक बे. आता या दोघांची बेरीज आपण करून घ्यायची. 123 123 छेद 2 गुणिला यांची बेरीज झाली आपल्याला 248. आता दोनाने आपण या 248 ला भागू शकतो, बाकीचा भाग आपण या ठिकाणी लिहू. मग दोनाने भागल्यानंतर येणारी संख्या आपण इथे लिहिणार आहोत 123 गुणिला बघा बे दोनाने याला भागताना बे एक बे बे एक बे बे दुनी 4 बे चोक 8, तर या ठिकाणी आपल्याला मिळाले 124. मग 123 आणि 124 यांचा आपण गुणाकार करून घ्यायचा. चला तर 4 त्रिक 12 हातच्याला 1, 4 दुनी 8 अधिक 1 9, 4 1 4, दोनाने गुणताना बे त्रिक 6 बे दुनी 4 बे एक बे. आता एकानं गुणायचं असेल तर या ठिकाणी 2 फुल्या, 3 1 3 2 1 2 1 1 1 यांची बेरीज 2 9 आणि 6 15 हातच्याला 1 4 त्रिक 12 हातच्याला 1 4 5 1 15,252. मग तर मित्रांनो पहिल्या 123 समनैसर्गिक संख्यांची बेरीज मग आपण ती काढल्यानंतर आपल्याला मिळाली 15,252. आता हेच गणित आपण दुसऱ्या सूत्राने सुद्धा सोडू शकतो, जे सूत्र आपण हा मुद्दा शिकण्याच्या आधी पुस्तकात शिकलेले असालच सर्वांनी. तर समनैसर्गिक संख्यांची बेरीज काढण्यासाठी एक सूत्र आपण जे शिकलेले त्या सूत्राचा वापर करून आपण ते गणित लवकरात लवकर सोडवू शकतो. ते कशा रीतीने तर बघा, त्यासाठी इथे मी रीत 2 टाकतोय आणि ते सोडवतोय. समनैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर. त्यासाठी मित्रांनो सूत्र आपण शिकलेले आहे n कंसात n अधिक 1. मग ते सूत्रानुसार n किती पदांची बेरीज काढायची होती? 123. म्हणून या ठिकाणी 123 गुणेला कंसात 123 अधिक 1, मग 123 गुणेला 123 आणि 1 124. आणि याच्या आधी आपण 123 आणि 124 चा गुणाकार जो केला तो गुणाकार हा चालू होता. म्हणजे हे गणित इतक्या लवकर सुद्धा आपण सोडवू शकतो. बघा मित्रांनो, दिलेलं उदाहरण सोडवण्यासाठी आपण दोन प्रकारांचा वापर केला. हा जो पहिला प्रकार आपण शिकले याला आपण रीत 1 नाव द्यायचं आणि ही आपण शिकलेली रीत 2. तर हे उदाहरण सोडवताना आपण अंकगणिती श्रेणीचं SN जे सूत्र असतं, SN बरोबर n छेद 2 कंसात 2 अधिक कंसात n वजा 1 गुणिला d, या सूत्राने सोडवल्यावर आपल्याला जे उत्तर मिळालं 15252, तेच उत्तर आपण या सूत्राने सुद्धा लवकरात लवकर काढू शकतो. कारण हा मुद्दा शिकण्याच्या आधी पुस्तकात आपण हा मुद्दा शिकलेला आहे की समनैसर्गिक संख्यांची बेरीज, त्याचं सूत्र आपण मिळवलं होतं, तिथेही गणित सोडवून मिळवलं होतं. तर ते सूत्र होतं n कंसात n अधिक 1. मग यांची किंमत आपल्याला किती पदांची बेरीज काढायची होती? 123, म्हणून 123 आणि कंसात एक n अधिक 1 म्हणजे 123 अधिक 1, 123 आणि 1 124, 124 आणि 123 चा गुणाकार आपण केला तेव्हा हा आला होता, म्हणजे 15252 हे पहिल्या 123 समनैसर्गिक संख्यांची बेरीज आहे. तर मित्रांनो हे आपलं आता झालं दुसरं उदाहरण. आता तिसऱ्या उदाहरणाकडे आपण जातो. चला मित्रांनो, उदाहरण 3 आपण सोडवायला घेतलेलं आहे. आपल्याला उदाहरण 3 मध्ये दिलं आहे की 1 व 350 यामधील सर्व समसंख्यांची बेरीज काढा. मग 1 ते 350 मध्ये किती समसंख्या असतील त्या सर्व समसंख्यांची आपल्याला या ठिकाणी बेरीज काढायची सांगितलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण 1 ते 350 मधील समसंख्यांची यादी थोडक्यात लिहू, पूर्ण नाही लिहायची, थोडक्यात लिहायची. मग समजा येथे 1 व 350 मधील समसंख्यांची यादी. मित्रांनो सुरुवात एकापासून जरी झाली असली तरी एक ही समसंख्या नाही, त्याच्यामुळे त्याच्यानंतरची येणारी पहिली समसंख्या आपल्याला मिळाली 2, 2 नंतर समसंख्या 4, 6, 8, 10 याप्रमाणे आपण जर क्रमिका वाढवत गेले तर शेवटी 350 ही आपल्याला एक शेवटची समसंख्या मिळत आहे, म्हणून 350 ही आपली शेवटची समसंख्या झाली. ठीक आहे. मग मित्रांनो ही जर क्रमिका बघितली, ही यादी जर बघितली तर ही यादी जी आहे ही अंकगणिती श्रेणी आहे. समसंख्यांची यादी आपण लिहिलेली आहे 2, 4, 6, 8, 10 आणि शेवटची समसंख्या आपल्याला मिळाली 350. ठीक आहे, बंद कर बरं देवा.